मुंबईच्या भांडूप परिसरात इथं आईस्क्रीम खायला गेलेल्या एका तरुणाचा दुर्दैवी अंत झालाय. तीन मित्र घराजवळ असलेल्या एका आईस्क्रीम पार्लरमध्ये आईस्क्रीम खायला गेले होते. आईस्क्रीम घेतली असता अचानक पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. साजिद आझमी असं मृत पावलेल्या तरुणाचं नाव आहे. रात्री उशिरा साजिद आपल्या दोन मित्रांसह भांडूप येथील एल बी एस मार्गावरील मंगतराम परिसरात आईस्क्रीम खायला गेला होता. रात्रीची वेळ होती, रस्त्यावर फार गर्दी नव्हती, त्यामुळे तिघही एकाच स्कूटीवरून आईस्क्रीम खायला गेले होते. आईस्क्रीम खाल्ल्यानंतर हे सर्वजण घरी परतत होते. दरम्यान अचानक एक टेम्पो त्यांच्या दिशेने येताना तिघांनी पाहिलं. स्कूटीवर आल्यावर टेम्पो चालक ब्रेक मारेल असं त्यांना वाटलं, पण टेम्पोमध्ये गाडीचा चालकच नव्हता. हा सगळा प्रा- प्रकार पाहून साजिदच्या मागे बसलेल्या दोन्ही मित्रांनी स्कूटीवरून उडी मारली आणि बाजूला झाले. परंतु साजिदचा पाय स्कूटीच्या डिक्कीमध्ये फसल्यामुळं त्याला बाजूला होता आलं नाही. या टेम्पोच्या धडकेत साजिद स्कूटीसह चिरडला. या अपघातानंतर त्याच्या मित्रांनी साजिदला रक्तबंबाळ अवस्थेत रुग्णालयात दाखल केलं, मात्र तोपर्यंत फार उशीर झाला होता. उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या प्रकरणी भांडूप पोलिसांनी टेम्पो चालकाविरोधात गुन्हा दाखल केलाय. टेम्पो चालकानं हँडब्रेक न लावता टेम्पो रस्त्याच्या बाजूला उभा केला होता. हँडब्रेक न लावल्यानं गाडी ऑटोमॅटिक पुढे गेली आणि हा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. भांडूप पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत.